नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला आजची पूजा बघूया आपल्या धनकुंचमची, त्याचबरोबर श्रीयंत्राची आणि वेगळ्या पद्धतीनं मांडलेली ही पूजा. मी तुम्हाला प्रॉमिस केले की मी अकरा पूजा तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दाखवील. त्याच पद्धतीनं आज जवळजवळ इथनं एकावन्न बावन्न कुंचन निघालेले आहेत आणि त्याचबरोबर माझीही पूजा तुम्हाला बघायची आहे. तर चला आपण बघूया, करूया आता माझं धनकुंचमची पूजा आणि मी कशी मांडली आहे मी तुम्हाला दाखवते. तर चला, नेहमीसारखीच ही माझी लक्ष्मीची मूर्ती अशी हे होत आहे की किती गोड स्माईल देते हेच बघा तुम्ही, की मला इथंच कळतं की लक्ष्मी माझ्यावर प्रसन्न आहे. त्याचबरोबर इथं लावलाय आपण ग गणपती बाप्पाचा दिवा, इकडं लावलेली आपण अष्ट, हे बघा अष्टलक्ष्मीचा दीपक लावलाय, त्यांना गजऱ्यांनी सजवलेलं आहे. कालपासनं त्यांची मजा चाललेली आहे. इथं आहे शंख आणि गदा, ह्याचा जो दिवे असतात तो इकडं लावलाय शंखाचा. हे बघा इकडं लावलाय शंखाचा दिवा आणि इकडं लावलाय हा दिवा. तुम्हाला लांबणं जास्त चांगला दिसेल. तर हे बघा याप्रमाणे इथं तीन दिवे आणि अशी सुंदर आरास, खाली लक्ष्मीचा, या बाजूला गणपतीचा दिवा आणि या पद्धतीनं असे दिवे लावलेले आहेत सुंदरपैकी. वर्णमहालक्ष्मी आहे. आता नवीन तुम्हाला बघायचं आहे ते म्हणजे ही अन्नपूर्णा माता, हिची ही फोटो आहे किंवा फ्रेम आहे किंवा चौकट आहे असं म्हणा. इथं मी पूजा करणार आहे अन्नपूर्णा टॉवरची, कारण फार गरज आहे. आपण जे काही करत असतो ना आयुष्यात ते अन्नासाठी करत असतो. बाकी या ज्या हौसी मौजा असतात त्या वेगळ्या असतात, पण सग सगळ्यात प्रथम गरज कुणाची आहे तर अन्नपूर्णा मातेची सुद्धा तेवढीच गरज आहे जेवढी गरज आपल्याला लक्ष्मी मातेची आहे. आणि एक शेतकरी असल्यामुळं अन्नपूर्णा टॉवरला हा मान दिल्याशिवाय किंवा अन्नपूर्णा देवीला हा मान दिल्याशिवाय मी पुढं जाऊ शकत नाही. त्यामुळे मी आणला आहे इथं अन्नपूर्णा मातेचा असा स्टँड आणि त्यामध्ये ठेवला आहे अन्नपूर्णा टॉवर. इकडं आता मी यावेळी तुम्हाला वेगळी पूजा दाखवतीये, त्या त्यामध्ये बघा इथं वरती आहे गजांत लक्ष्मी आणि या आठ लक्ष्मी एकत्र आहेत आणि इथं खाली कोलम आहे अशी रांगोळी की ती लक्ष्मीला अतिप्रिय आहे आणि त्याच्यावर मी आज कुंचम ठेवणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातली लक्ष्मी, गजलक्ष्मी या सगळ्या इथं मांडलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे बघा ही छोटी छोटी कमळं आहेत, यामध्ये मी नऊ दिवे मांडून घेतलेले आहेत की जे नऊपेक्षा माझे अकरा दिवे झालेले आहेत की हे दिवे आपल्याला लक्ष्मी मातेसमोर मांडणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात सुंदर असा हा श्रीयंत्र, तर ज्यांनी काल बुक केलेला आहे त्यांच्या श्रीयंत्राची सुद्धा आज पूजा होत आहे. स्फटिकचे श्रीयंत्र सुद्धा दोघी तिघींचे आहेत, त्याचीही आज पूजा होत आहे. तर चला पहिल्यांदा मी माझा कुंचम भरते आणि हा श्रीयंत्र अर्धा किलोचा आहे. जर ह्याला ह्याचं फिनिशिंग, ह्याचं सर्व काही तुम्ही काम बघा की खाली सुद्धा तुम्हाला त्याच्या दिलेलं आहे की तुम्ही ती दिशा कुठल्या बाजूला करा, दक्षिण उत्तर पश्चिम सगळ्या दिशा त्याच्यावर दिलेल्या आहेत. असा कुंचम ना तुम्ही कधी पाहिलेला आहे ना कधी पाहाल. आणि त्याची भ्रांती तर किती आहे किंवा उपाय त्याचा इतका की जे कुणी पीडित असाल, ज्यांच्याकडे पैशाची कमतरता असेल किंवा ज्यांना आहे तो पैसा वाढवायचा असेल, त्या घरामध्ये हे श्रीयंत्र देवामध्ये पाहिजेच पाहिजे. थोडी जास्त जागा लागणार आहे ह्याला, त्यामुळे ज्यांची घरं मोठी असतील किंवा ज्यांना मोठं व्हायची इच्छा आहे या सगळ्यांनी बघा या कमळामधले दिवे किती सुंदर दिसत आहेत, तर त्या सगळ्यांनी हे मोठं श्रीयंत्र घेण्याचा प्रयत्न करा. तर मोगऱ्याचा सुवास, गुलाबाचा सुवास, त्याचप्रमाणे धुपाचा सुवास यामुळे इथलं संपूर्ण वातावरण अतिशय सुंदर झालेलं आहे. तर चला आता इथं आहे माझा कुंचम. तर हा कुंचम आपण नेहमीसारखा व्यवस्थित त्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि कुंचम भरायला मी सुरुवात करत आहे. तुम्ही नेहमीसारखंच कोणत्याही देवीचं नाव घेत घेत सुरुवात करू शकता. आपल्याला व्हायचं आहे सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये हळदी आणि कुंकू. तर आज मी तुम्हाला कहाणी सांगणार आहे, श्रावणी शुक्रवारची कहाणी तुम्हाला या व्हिडिओ नंतर मी सांगणार आहे, तर कहाणी जरूर ऐका. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं भरायचे आहे तांदूळ. त्यानंतर प्रत्येक शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमा या दिवशी आपण ह्या कुंचम भरू शकतो. त्याचप्रमाणे आता त्यामधलं साहित्य जे आपण वेगळं वेगळं काढलेलं असतं तर ते साहित्य एक ह्याच्यामध्ये घालायचं. त्याचबरोबर तुम्ही घरगुती याच्यामध्ये एक वेलची घालू शकता आणि एक तमालपत्र सुद्धा घालू शकता, कारण ते पण देवीला तेवढंच प्रिय आहे. मा महालक्ष्मीचा मंत्र करत करत मला तुमच्याशी बोलावं लागतं, त्याच्यामुळं मी सगळं झाल्यावर मंत्र करत असते. तर महालक्ष्मीचा किंवा श्रीसुक्ताचा पाठ करत करत या कुंचम आपला हा या प्रकारे भरायचा आहे. तर कुंचमवर जेव्हा कुंचम जेव्हा आपण भरतो त्यावर जेव्हा आपण माता लक्ष्मी विराजमान करतो तर त्याचप्रमाणे ज्या लोका ज्या महिलांना ज्या मुलींना मुलं होत नाही आहेत, मुलं होण्यास अडचणी होत आहेत, लग्नाला दोन तीन वर्ष झालेली आहेत, डॉक्टर दवाखाने चालू आहेत तरीही काही परिणाम होत नाही, त्यांनी या कुंचम सेवेमध्ये वरती सगळ्यामध्ये श्रीकृष्ण बसवावा, बाळकृष्ण या कुंचम सेवेमध्ये बसवावा. त्यावेळी घरामध्ये आपल्या लक्ष्मी बरोबरच आपल्याला आपला बाळकृष्ण सुद्धा मिळतो. लवकरात लवकर रिझल्ट यायचे याचे भरपूर प्रमाण आहे, त्यामुळं तुम्हाला लवकरच ह्याच्यातनं सुद्धा थोडासा घालत आहे मी ह्याच्यात भीमसेनी कापूर. तुम्ही तुमच्या ह्याच्यात नसेल तरीसुद्धा घाला, जर माझ्या सामानात नसेल तुमच्याकडे आलेला तर तुम्ही तुमच्या घरातला तो घालू शकता. तर याप्रमाणे इथं कुंचम भरून घ्यायचा आहे आपण. आणि तुम्हाला जर आता बाळकृष्ण बसवायचा आहे ह्याच्यात तर तुम्ही बाळकृष्ण बसवू शकता. ज्या ज्या स्त्रियांना मूल हवं आहे त्यांनी त्यामध्ये बाळकृष्ण बसवू शकता आणि ज्यांना धन संपत्ती हवी आहे त्यांनी त्यामध्ये आपले ही बाकीचे सगळे सामान जे राहतं ते घालून घेऊ शकता. तर लक्ष्मी कुंचमला चांदी पाहिजेच का, चांदीनं काय होतं, तर असं काहीही नाही आहे. आपला मनाचा भाव आहे आणि आपल्या पैशाचं पाकिट आहे. लक्ष्मी मातेला म्हणायचं मला एवढं दे की मी तुला सगळं चांदीचं घेऊ शकेल. त्याचबरोबर हे आहेत आपले कुबेर कॉईन. तर कुबेर कॉईन मी खालच्या डिशमध्ये मांडत आहे आणि हा आहे आपला लक्ष्मी कॉईन. तर याची पण सगळ्या प्रत्येक वस्तू दरवेळी धुवून पुसून गंगाजलानं घ्यायची आणि त्यानंतर असा ह्याला स्थापन करायचा. तर आपण इथे ह्याला दोन फुलं वाहून घेऊया. पण यावेळी मी ह्याची जागा वरती केलेली आहे, तर मी माझं कुंचम उचलून वरती ठेवते. अष्टलक्ष्मीचं जे आहे त्याच्यावर आज आपला कुंचम प्रस्थापित होणार आहे. तर त्याच्यावर सुंदर अशी रांगोळी आहे, त्यामुळे फक्त अक्षदा आणि कुंकू त्यावर मी हे केलेले आहेत, पूजा करून घेतलेली त्याची. तर हे बघा, तुम्हाला गजऱ्यामुळं थोडंसं दिसत नसेल तर मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते की हे बघा, अशा अष्टलक्ष्मी यामध्ये आहेत, असा पाट आहे त्याला आणि सुंदर प्रकारे कुंचम असा त्यामध्ये बसत आहे. त्याचप्रमाणे इकडे अन्नपूर्णा माता विराजमान झालेली आहे, वरती लक्ष्मी आई आहे, शेजारी दिव्यांची आरास करायची आहे. जेवढं तुम्हाला शक्य सुवाजी गुलाबाची फुलं, मोगऱ्याची फुलं, ज्यांना जे मिळतं ना ते, चांदीचं काही वाहण्यापेक्षा आपल्याकडं जे ओरिजिनल मिळतं. आता मागच्या वेळी मला सगळं मिळालं होती कमळाची फुलं वगैरे, तर जे मिळतं ना ते मस्तपैकी वाहून घ्यायचं. ही माझ्या घरच्या गुलाबाची फुलं आहेत. आता आपण या श्रीयंत्राला कुंकुमार्जन करणार आहे, पण ते सगळं हे दाजी करणार आहेत, ते आल्यावर त्याचं कुंकुमार्जन होईल, आत्ता होणार नाही. मी फक्त मांडणी केलेली आहे. तर लक्ष्मी मातेच्या आवडते कमळगट्टा, बरोबर कवड्या, शंख, गो हे लाल रत्ती किंवा गोमती चक्र, जेवढं काही आपल्या घरात असेल तेवढं सगळं तिच्या जर भोवतीनं आपण ठेवलं तर ह्याच्या भोवतीनं आपण कमळगट्ट्याची माळा गुंडाळू शकतो, पण माझ्याकडे आत्ता नव्हती म्हणून मी कमळगट्टा तिला समोर ठेवलाय. तर सगळ्यात महत्त्वाच्या या सगळ्या गोष्टी जर जवळ असतील तर माता लक्ष्मी आणखीन जास्त प्रिय होते आपल्याला, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीनं मी इथं कुंचम आपला भरलेला आहे या ह्याचा. आता तुमचे सगळ्यांचे कुंचम आहेत या बाजूला, तर हे बघा जवळजवळ पन्नास ते बावन्न कुंचम हे इथं तुमच्या सगळ्यांच्या नावाच्या चिठ्ठ्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर माझा हात मागपर्यंत जात नाहीये, एवढ्या एवढ्या प्रमाणामध्ये कुंचम इथं भरलेले आहेत. तर सोमवारी मंगळवारी तुमचे सगळ्यांचे कुंचम बुक होतील. या तुमच्या कुंचममध्ये तुमचे गोत्र, तुमच्या पतीपत्नीची नावं, या सगळ्यांच्या चिठ्ठ्या घातलेल्या असतात आणि नंतरच याची पूजा होत असते. तर हे जेवढे एकावन्न कुंचम आहेत हे सगळे आज डिस्पॅच होणार आहेत आणि राहिलेले मंगळवारी करते, कारण एकदम एवढ्या सगळ्याची पूजा करणं मलाही शक्य होत नाहीये. तुमचं प्रेम एवढं आहे की प्रत्येक गोष्टीचा काम करताना मला भरपूर आपल्याला हे होत आहे. तर चला पुढच्यांचे मी पुढच्या आठवड्यात पूजा करेल. कुंचम भरपूर आहेत आपल्याकडं, शंभर दोनशे आहेत, पण पूजा ही व्यवस्थित झाली पाहिजे, त्यामुळं मी घाई करत नाहीये. तर बघा कसा वाटला तुम्हाला हा कुंचम सेवा किंवा हा अष्टलक्ष्मीचा स्टँड, हा अन्नपूर्णा मातेचा स्टँड, हे तुम्हाला कसं वाटलं हे मला जरूर जरूर सांगा. तर चला आज श्रावणी शुक्रवार आहे, त्यानिमित्त मी तुम्हाला श्रावणी शुक्रवारची कहाणी सांगणार आहे. तर ती कहाणी सगळ्यांनी ऐकावी, ते तुमचे कुंचम पण ती कहाणी ऐकतील. श्रीयंत्र ज्यांचं आहे ते पण श्री अशी छोटी श्रीयंत्र घेत चला, कारण अतिशय पॉवरफुल काम करतं हे श्रीयंत्र. ज्यांना मोठं पितळी श्रीयंत्र हे होत नाही ना, त्यांनी छोटी स्फटिकची श्रीयंत्र घेत जा. कासव सुद्धा कोणी विचारत होतं तर कासव सुद्धा स्फटिकचं घेत जा, नाही तर चांदीचं घेत जा, तरच ते आपल्याला लाभतं. की तांबा पितळ ह्याचं कासव कधीच नसावं, कासव हे क्रिस्टलचं असावं नाही तर चांदीचं असावं, अशीच प्रथा पहिल्यापासनं आहे. तर मस्तपैकी माझा हा धनकुंचम भरलेला आहे आणि तुमचे हे सगळे इकडं धनकुंचम भरलेले आहे. तर चला आता ऐकूया आपण कहाणी.
चला, आज आहे श्रावणी शुक्रवार. खरं तर वाचायची असती माता ज्योतीची कहाणी, पण ती कहाणी मी घरी वाचणार आहे, म्हणून आज मी इथं वाचत आहे देवीची कहाणी. तर चला बघूया आपण श्रावणी शुक्रवारची देवीची कहाणी, शुक्रवारच्या देवीची कहाणी. आटपाट नगर होतं. नेहमीसारखंच कहाणी वाचताना चार तांदूळ हातात घ्यावेत किंवा शेजारी पाणी ठेवावं आणि नंतर त्या ज्याची कहाणी आपण वाचतो त्याच्यावर अर्पण करावं. आटपाट नगर होतं, तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो दारिद्र्यानं पार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारींना तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई बाई शुक्रवारचं व्रत कसं करायचं? शुक्रवारात हे शुक्रवार तू श्रावण मासापासून धर. सारा दिवस उपास करावा. संध्याकाळी सवाष्णींना बोलवावं, तिचे पाय धुवावेत, हळदी कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी आणि नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं. ही घरी आली, देवाची प्रार्थना केली, शुक्रवारचं व्रत करू लागली. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. एके दिवशी सहस्त्रभोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण दिलं, बहिणीला नाही बोलवलं. ती गरीब होती, तिला बोलवायला बोलवायचं तर लोक हसतील. पुढे दुसऱ्या दिवशी सारे भाव सारे भावाकडे ब्राह्मणांचे थवेच्या थवे येत होते. पोटभर जेवत होते. बहिणीनं विचारलं, आपला भाऊ सहस्रभोजन घालत आहे, बोलावणं करायला विसरला असेल, आपल्या भावाच्या घरी जायला कसली आली हरकत, असा मनात विचार केला. सोळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडली होती. एका पानावर जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पानं भरली. सारं वाढणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानापाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, डाग नाही, दागिने नाही, तुझ्याकडं पाहून सगळे लोक मला हसतील, यामुळे मी तुला काही बोलवायचं बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता परत उद्या येऊ नकोस, असं सांगून पुढं गेला. ही आपली तशीच जेवली. हिरमुसले तोंड केलं. मुलांना घेऊन घरी गेली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई मामाच्या घरी जेवायला चल. बहिणींनी विचार केला, कसा झाला तरी आपला भाऊच आहे, बोलावलं म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला, असं म्हणून त्या दिवशी तिने भावाकडे जेवायला गेली. भाऊ तू तूप वाढता वाढता तिच्या पानापाशी आला. तिनं खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई भिकारडी भिकारडी इथं आणि सांगितलं ऐक सांगितलेलं ऐकत नाहीस का? तू जेवायला येऊ नकोस म्हणून तुला काल सांगितलं होतं. आज आपली डुकरिणीसारखी पोरं घेऊन आलीस, आज आलीस ते आलीस, उद्या आलीस तर हात धरून घालून देईन, असं मुकाट्यानं ऐकून तिनं घेतलं. जेवून उठून चालती झाली. पुढे तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पहिलं हात धरून घालवून तिला काढलं. फार दुःखी झाली. देवाची प्रार्थना केली. सारा दिवस उपास घडला. देवी सारा दिवस उपास घडला. देवीला तिची दया आली. दिवसांदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. कसं करता करता वर्ष झालं. बाईचं दळिंद्र संपलं. पुढे एक दिवशी शुक्रवारच्या व्रताचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई उद्या तू माझ्या घरी जेवायला ये, नाही काही म्हणू नकोस, काही झालं तरी यायचंच आहे. बहीण म्हटली, बरं बरं येते. भावाच्या मनाचं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने घातले, उंची वस्त्र पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवला, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायला पानं वाढली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. जाऊ जेवायला भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाठी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीत उकडत असेल म्हणून तिनं काढली असेल. नंतर ताईनं आपले दागिने काढून ठेवले, बसल्या पाटी ठेवू लागली. भावाने विचारले विचार केला, जड झाले असेल म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवला, मोठासा घास घेतला, तो उचलून सरीवर ठेवला, भाजी उचलून ठुशीवर ठेवली, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला, जिलबी उचलून मोत्याच्या पेट पेट्यांवर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई हे काय करत आहेस तू? म्हणाली, दादा मी करते तेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिलाच मी भरवते आहे. भावाला काही समजेना. त्यानं तिला पुन्हा विचारलं, अगं ताई तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाहीये, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्र भोजनाच्या दिवशीच जेवले. इतका ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. त्याला अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघं जण जेवली. मनातली आढी काढून टाकली. दोघांनीही देवीचे आभार मानले. भाऊ बहिणींकडे जेवायला गेले. तिला आनंद झाला. देवीने जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा सर्वांना करो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. जय लक्ष्मी माता.